Rajesh आणि मोनिका यांना जर मुलगा झाला तर ते त्याचं नाव काय ठेवू शकतात? अनिकेश. अनिकेश या नावाचा अर्थ आहे भगवान विष्णूचे नाव. विराजेश. विराजेश या नावाचा अर्थ आहे भगवान श्रीकृष्ण. राजेश. राजेश या नावाचा अर्थ आहे राजाचा देव. मोनीश. मोनीश या नावाचा अर्थ आहे मनाचा स्वामी. निकेश. निकेश या नावाचा अर्थ आहे अनंत. लिकेश. लिकेश या नावाचा अर्थ आहे भगवान शिवाचे नाव. निकष. निकष या नावाचा अर्थ आहे क्षितिज. विजेश. विजेश या नावाचा अर्थ आहे विजयाचा देव. विकेश. विकेश या नावाचा अर्थ आहे चंद्र. रोनिश. रोनिश या नावाचा अर्थ आहे तेजस्वी. मोनेश. मोनेश या नावाचा अर्थ आहे शांत. मिकेश. मिकेश या नावाचा अर्थ आहे प्रभूचा राजा. साजेश. साजेश या नावाचा अर्थ आहे मऊ, सुंदर. अंजेश. अंजेश या नावाचा अर्थ आहे भगवान हनुमान. एकराज. एकराज या नावाचा अर्थ आहे सम्राट. प्रणिक. प्रणिक या नावाचा अर्थ आहे जगणे. लिजेश. लिजेश या नावाचा अर्थ आहे तेजस्वी वैशिष्ट्य. रजनिक. रजनिक या नावाचा अर्थ आहे रात्रीचा राजा. तिजेश. तिजेश या नावाचा अर्थ आहे जीवनात चमक. गजेश. गजेश या नावाचा अर्थ आहे गणपती. होणेश. होणेश या नावाचा अर्थ आहे एक श्रीमंत माणूस. देशिक. देशिक या नावाचा अर्थ आहे स्वतःच्या देशातील एक. शोणिक. शोणिक या नावाचा अर्थ आहे सोनेरी. निजेश. निजेश या नावाचा अर्थ आहे खरे आहे. दिकेश. दिकेश या नावाचा अर्थ आहे दिशांचा स्वामी. रिजेश. रिजेश या नावाचा अर्थ आहे हुशार. दिजेश. दिजेश या नावाचा अर्थ आहे दिशानिर्देशांचा मास्टर. रिकेश. रिकेश या नावाचा अर्थ आहे रात्रीचा स्वामी. ब्रजेन. ब्रजेन या नावाचा अर्थ आहे ब्रजपासून व्युत्पन्न. बिकेश. बिकेश या नावाचा अर्थ आहे विकास. अनिश. अनिश या नावाचा अर्थ आहे भगवान श्रीकृष्ण. विराज. विराज या नावाचा अर्थ आहे दैदिप्यमान. नीरज. नीरज या नावाचा अर्थ आहे प्रकाशमान. विकास. विकास या नावाचा अर्थ आहे रुंदीकरण. माणिक. माणिक या नावाचा अर्थ आहे माणिक रत्न. आकाश. आकाश या नावाचा अर्थ आहे गगन. मीरज. मीरज या नावाचा अर्थ आहे चढण्याचे ठिकाण. अशिक. अशिक या नावाचा अर्थ आहे प्रेमळ. इनेश. इनेश या नावाचा अर्थ आहे बलवान राजा. अनेश. अनेश या नावाचा अर्थ आहे सर्जनशील. हेनिक. हेनिक या नावाचा अर्थ आहे हुशार. अर्णिक. अर्णिक या नावाचा अर्थ आहे हुशार. अजेश. अजेश या नावाचा अर्थ आहे विनोदी. वरज. वरज या नावाचा अर्थ आहे जंगलाचा राजा. ओनिश. ओनिश या नावाचा अर्थ आहे भगवान कृष्ण. रजेन. रजेन या नावाचा अर्थ आहे सर्वोत्तम राजे. अमराज. अमराज या नावाचा अर्थ आहे मी राजा आहे.
कणिक. कणिक या नावाचा अर्थ आहे लहान. रोनिक. रोनिक या नावाचा अर्थ आहे पहाटेचा सूर्यप्रकाश. हिरज. हिरज या नावाचा अर्थ आहे हिऱ्याची धूळ. अकेश. अकेश या नावाचा अर्थ आहे आग, सूर्य. ओजेश. ओजेश या नावाचा अर्थ आहे प्रकाश. अमेश. अमेश या नावाचा अर्थ आहे आंब्यासारखे गोड. गजेन. गजेन या नावाचा अर्थ आहे भगवान गणेशाचे दुसरे नाव. इकेश. इकेश या नावाचा अर्थ आहे अद्वितीय. अंश. अंश या नावाचा अर्थ आहे शरीराचा भाग. अक्ष. अक्ष या नावाचा अर्थ आहे हजार घोड्यांचा रथ. अरण. अरण या नावाचा अर्थ आहे नीतिमान. जश. जश या नावाचा अर्थ आहे विजय, कीर्ती. निश. निश या नावाचा अर्थ आहे चांगले. इराज. इराज या नावाचा अर्थ आहे वाऱ्याच्या स्वामीपासून जन्मलेला. रिश. रिश या नावाचा अर्थ आहे शूर आणि प्रबळ.